स्वयंशिस्तीत अभ्यास करतो तो विद्यार्थी प्रकाशित होतो. कंटाळा हा शब्द विद्यार्थ्यांनी विसरला पाहिजे. जीवन कष्टमय आहे, पण जीवनात विजयाचा आनंद फार मोठा आहे. आज हरलाय तो उद्या जिंकणार आहे हे ध्यानात धरून धैर्याने आपली वाटचाल चालू ठेवतो तो यशस्वीच होतो. आपण कोणतीही गोष्ट हृदयापासून केली तर ती यशस्वी होते आणि पूर्णत्वास जाते. कोणत्याही गोष्टीचा सखोल अभ्यास करतो आणि सूक्ष्म नियोजन करतो तो विद्यार्थी आयुष्यात यशस्वी होतो, मोठा माणूस होतो. सौ विजयमाला पतंगराव कदम या शाळेची प्रगती गौरव करावा तेवढी चांगलीच आहे, असे विचार ऍडव्होकेट शानबाग यांनी मांडले. ते सौ विजयमाला पतंगराव कदम प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय विटा मध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते सदानंद श्रीनिवास शानबाग आदर्श विद्यार्थी पुरस्कार शरयू योगेश्वर मेटकरी व आर्यन विनोद बाबर यांना देण्यात आला व त्यांच्या शुभ हस्ते आदर्श वाचक पुरस्कार सोनाक्षी दत्तात्रय महाडिक, श्रेया सागर माने, ऋतुजा संतोष महाडिक, तनिष्का भिकू मेटकरी, साक्षी योगेश पवार, प्रगती चंद्रकांत भिंगारदेवे यांना आदर्श वाचक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी साहित्यिक रघुराज मेटकरी यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यवाहक योगेश्वर मेटकरी यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राचार्या वैशाली कोळेकर यांनी करून दिला. सूत्रसंचालन चंदना तामखडे, सागर कचरे यांनी केले तर आभार तात्यासो शेंडगे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शिक्षक बँकेचे संचालक संतोष जगताप, राजेश निकम, किशोर शेंडगे, हर्षवर्धन मेटकरी, प्रकाश कदम, भूषण शेंडगे, डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, डॉक्टर ज्योत्स्ना मेटकरी, अध्यक्षा रेखा शेंडगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.